मी अशोक कापशीकर, सामाजिक कार्यकर्ता, वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता आहे. नमो बुद्धाय, जय भीम. महाबोधी विहार, बोधगयातील महाबोधी विहार मुक्ती आंदोलन महामोर्चा आयोजन केलेलं आहे. तरी nanded जिल्ह्यातील उपासक उपासिकांना मी आवाहन करतोय की आपण ह्या मोर्चामध्ये आपण जास्तीत जास्त शुभ्र वस्त्र परिधान करून या मोर्चामध्ये सहभाग नोंदवावा. आणि हा मोर्चा कृषी उत्पन्न बाजार समिती या मैदानावरून ITI चौक, शिवाजीनगर, वजिराबाद चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. आणि या मोर्चामध्ये आपण बौद्ध उपासक उपासिका यांनी आपण जास्तीत जास्त बौद्ध समाजाची एकजूट दाखवून शासनावर हे कसं मोर्चा यशस्वी करता येईल या पद्धतीने आपण या आंदोलनामध्ये सहभाग घ्यायचा आहे. आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी यापूर्वी सर्व बौद्ध समाजाला आवाहन करून पक्षाच्या वतीने महाराष्ट्रभर मोर्चाचे आयोजन केलं होतं ना, हा मोर्चा यशस्वी पण झालेला आहे. तसंच हा मोर्चा जो आहे 25 मार्च 2025 रोजी महाबोधी महाविहार महामोर्चा मुक्ती आंदोलन हा सर्व समाजाच्या, सर्व आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्ते व नेते यांच्या वतीने हा मोर्चा आहे. तर या मोर्चामध्ये सुद्धा आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं व या मोर्चामध्ये आपण आपल्या कुटुंबासह व मी सुद्धा माझ्या कुटुंबासोबत येणार आहे. आपण सुद्धा आपल्या कुटुंबासोबत शुभ्रवस्त्र परिधान करून आपण या मोर्चामध्ये सामील व्हावं व या महाराष्ट्र शासनाला व या केंद्र शासनाला एक आपण जाब विचारावा. हे महाबोधी विहार बोधगया येथील हे बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे, नाहीतर यानंतर हा उग्र आंदोलन होईल असं या ठिकाणी बौद्ध समाजाच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो. नमो बुद्धाय, जय भीम.